आज दिनांक 3/1/2025 रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास स्कॉर्पिओ क्रमांक MH 06 BE 4041 मधून महाड शहरातील 8 युवक महाड येथून लोणेरे येथे कॉफी पिण्यासाठी जात असताना त्यांचे स्कॉर्पिओ गाडीमधील डिझेल संपल्याने गाडी ही मुंबई गोवा हायवेवर वीर रेल्वे स्टेशन समोरील फ्लायओव्हरवर उभी असताना मागून चिपळूण ते पनवेल जाणारी टोईंग व्हॅनने धडक दिल्याने स्कॉर्पिओमधील 6 युवक जखमी झाले असून त्यामधील प्रसाद रघुनाथ नातेकर वय 25 राहणार कुंभाराळी महाड, सूर्यकांत सखाराम मोरे राहणार महाड, साहिल नथुराम शेलार वय 25 राहणार कुंभाराळी महाड अशा तिघांचा मृत्यू झाला आहे. जखमीमधील समीर सुधीर मुंडे वय 35 राहणार तासगाव, सूरज अशोक नलावडे वय 34 राहणार चांभारखिंड महाड अशा दोघांवरती उपचार चालू असून मुंबई येथील हॉस्पिटलमध्ये त्यांना रेफर केलं असून शुभम राजेंद्र मातय या जखमींवर ग्रामीण रुग्णालय महाड येथे उपचार सुरू आहेत. Karjat Live Amol Kumar Jain, Raigad.